नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. दुधी भोपळ्याचं पीक लागवडीनंतर 45 ते 50 दिवसात सुरू होऊ शकतं का, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, एक साधारणतः 45 दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. प्रथमतः मी शेतकऱ्याचं नाव जाणून या ठिकाणी घेणार आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव योगेश भाऊसाहेब हांडोरे, मुक्काम पोस्ट श्रीरामपूर शिंदेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
इकडं बघून
माझा मोबाईल नंबर 8208292075. मी डॉक्टर किसानचं शेड्यूल वापरलं, त्यानंतर आपला 40 ते 45 दिवसात भोपळा आपला चालू झालेला आहे आणि क्वालिटी बी अतिशय छान झालेली आहे. उत्कृष्ट प्रकारे भोपळा बनलेला आहे, काही विषय नाही.
सांगा. मित्रांनो, त्यांनी जी प्रतिक्रिया दिली तरी पण देखील ही जी काही कळीकोज आहे, ही कळीकोज आपण कशी थांबवली पाहिजे, अधिक उत्पादन आपण कसं घेतलं पाहिजे, त्या संदर्भात हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आता प्रामुख्याने पावसाळी वातावरण आहे, प्लॉट अगदी व्यवस्थित डेव्हलप झालेला आहे. साधारणतः सुरुवातीच्या 10-12 दिवसानंतर त्यांनी प्लॉट रजिस्टर केला आणि दोनच वेळापत्रक त्यांना पाठवले. आणि पाठीमागच्या वेळेस मी येऊन गेलो, त्यांचा टोमॅटोचा पण प्लॉट आपला रजिस्टर आहे.
हो,
टोमॅटोत काय वाटतंय तुम्हाला?
टोमॅटोत काहीच अडचण नाही, टोमॅटो पण मस्त बनलेले आहे. कारण सुरुवातीला एक 8 दिवस आपल्याला अशी अडचण आली का ते थोडे उन्हामुळे डेव्हलप कमी झाले, पण नंतरच्या 20 दिवसा म्हणजे आपला समजा का टोटल 22 दिवसाचा प्लॉट झालेला आहे, पण अतिशय सुंदर आहे, काही विषय नाही, क्वालिटी भारी आहे.
हां हां, टेम्परेचरवर. तर दुधी भोपळ्यामध्ये तुम्हाला दोन अडचणी आहे. आपण जर बघितलं, हा लांब सडक दिसतोय, हा इथं थोडासा बेंड झाला.
हो हो, बेंड झाला आहे, बेंड.
तर याच्यावर आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे, नीट लक्षात घ्या. अशी सरळ कळी पाहिजे. आज सकाळीच तोडा त्यांनी केलेला आहे, दुसरा तोडा आहे. माझ्या अंदाजे एक 30-35 कॅरेट निघाले असतील. मी 13 जूनला या ठिकाणी येऊन गेलो.
हो,
आज हा व्हिडिओ घेत असताना 28 जून 2024ला व्हिडिओ घेतोय. 15 दिवसापूर्वी येऊन गेलो, त्यावेळेस बरेचसे झाडं <coughs> पंजाच्या खालीच होते. तेव्हाच त्यांना सांगून गेलो होतो की 15 दिवसात प्लॉट सुरू होईल आणि तो 100% सुरू झाला. आणि मी शब्द दिला होता आणि ज्या ज्या शेतकऱ्याकडे जातो किंवा फोनवर शब्द दिला जातो तो 100% पाळण्याचा डॉक्टर किसानचा माझा असेल, माझ्या संपूर्ण टीमचा प्रयत्न असतो. आता आपण विषयाकडे वळत असताना 45 दिवसात खरोखर सुरू होतो हे त्यांनी स्वतः सांगितलं. त्यांचा मोबाईल नंबर आहे. प्रामुख्याने आता हे का होतंय, इथं जर आपण बघितलं ग्रीनरी असेल, पानाचा आकार या ठिकाणी पान बघितलं असेल तुम्ही, ह्या कळ्यांची संख्या आपण या ठिकाणी बघतोय. पण अजून उत्पादनात कशी वाढ झाली पाहिजे, आणि त्यांना मी आजच्या या व्हिडिओमधून शब्द देतोय की पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये डेली 100 ते 150 कॅरेट, 2 एकरचा प्लॉट आहे, याच्यामध्ये डेली दररोज 100 ते 150 कॅरेट हे उत्पादन मिळालंच पाहिजे. आणि परत एकदा मी 15 ते 20 दिवसात येऊन त्यांच्याच तोंडून खरोखर 10-12 दिवसात मी आल्यानंतर 100 जाळीचं उत्पादन 60-65 दिवसाला सुरू झालं का, 100 ते 150 जाळी डेली, मग आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे? या ठिकाणी अशी परिस्थिती असेल तर जमिनीतून आपण काय दिलं पाहिजे, कुठलं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे आणि फवारणीचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे, नीट ऐकून घ्या. 2 ते 3 अन्नद्रव्य व्यवस्थापन किंवा ड्रिपचे ॲप्लिकेशन मी सांगणार आहे. सातत्याने आपण फवारणी कुठली केली पाहिजे या कंडिशनला. आणि शेंडा आपण या ठिकाणी जर बघितलं, शेंडा अशा पद्धतीने त्यांनी मारलेला आहे. मी खाली तोडून घेतो. या ठिकाणी हा शेंडा मारला, परत इथं बगल निघते, ही बगल पुढचे 2 पानं येऊ द्या, परत इथं शेंडा टॉपिंग करून घ्या. आता आपल्याला कळ्यांची संख्या मिळवत असताना ही जी कळी आहे अशी न होता अशी लांबसडक कळी झाली पाहिजे. ही कळी आज हातात आहे, उद्या ही तोडायला आली पाहिजे. या बाजूला कळ्या दिसत आहेत सरळ, ही थोडीशी वाकडी होती, ही सरळ आहे. मग या सगळ्या कळ्या आपल्याला 99% सरळ कशा मिळवता येतील त्यासाठी ड्रिपचं ॲप्लिकेशन पहिलं आपल्याला काय दिलं गेलं पाहिजे. प्लॉट सुरू होतोय, 2-3 तोडे झाले, 10 तोडे झाले असेल त्या सगळ्या शेतकऱ्यांनी जमिनीतून एकरी 1 लिटर, एकरी 1 लिटर टेक कॅल आणि त्या टेक कॅल सोबत तुम्हाला घ्यायचंय 3 किलो 12-6-22 आणि 500 ग्रॅम बोरान. हे ॲप्लिकेशन दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी फवारणी आपल्याला घ्यायची आहे. जिब्रालिक ॲसिड आपल्याला घ्यायचंय 15 ppm पर्यंत, GA 3 gram. अँट्राकॉल नावाचं जे बुरशीनाशक आहे, प्रोपिनॉप जो कंटेन आहे, हे 500 ग्रॅम अँट्राकॉल आपण घेऊन त्याच्यासोबत डायरेक्टर सारखं सीवीड खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट तुम्हाला देईल आणि चांगल्या पद्धतीने ग्रीनरी असेल, किपिंग क्वालिटी असेल, एकसारखा लांबी असेल, सरळ भोपळा त्या ठिकाणी तयार होईल. त्यानंतर 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर कीटकनाशकची फवारणी घेत असताना आपण काय केली पाहिजे, या पानांवर नागाळीचा प्रादुर्भाव होता कामा नये, हिरवे तुडतुड्यांचा प्रादुर्भाव होता कामा नये, जेणेकरून आपल्याला फळाची लांबी चांगली मिळेल, क्वालिटी चांगली मिळेल. त्यासाठी पुढची फवारणी घ्यायची, उलाला 60 ग्रॅम, झिंक 100 ग्रॅम. त्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर परत एकदा ड्रिपचं ॲप्लिकेशन आपण काय घेतलं पाहिजे. टेककॅल झालं तुमचं 12-6-22 500 ग्रॅम बोरान झालं. त्यानंतर 6 ते 7 दिवसानंतर एकरी ड्रिपमधून आपण काय दिलं पाहिजे जेणेकरून उत्पादनात आपली कशी वाढ होईल, त्यासाठी आपल्याला जमिनीच्या माध्यमातून, ड्रिपच्या माध्यमातून, ठिबक सिंचनाच्या माध्यमातून आपल्याला पुढचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक आणि त्या फोर स्ट्रोक सोबत ICL कंपनीची जी 16-11-32 जी ग्रेड आहे ही ग्रेड आपल्याला घ्यायची 5 किलो. आणि त्यानंतर पुढची फवारणी ZLX आबाशिन कॉम्बिफर्टचा स्प्रे झाला, उलाला झिंकचा स्प्रे झाला, त्याच्यानंतर ZLXला थोडं थांबून घ्या. त्या ठिकाणी बुरशीनाशकचा स्प्रे करत असताना ग्रोस्टार कंपनीचं बऱ्याच शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी मला कमेंट केल्या की सर तुम्ही बऱ्याचशा कंपन्यांचं नावं घेतात, खूप चांगले रिझल्ट येतात, त्याचे कंटेंट सांगा. बायोलॉजिकल असेल किंवा एक 7-8 मिनिटाचा व्हिडिओ देत असताना या सगळ्या गोष्टी होऊ शकत नाही, त्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आहे, त्या ठिकाणी तुम्ही चौकशी करा. ग्रोस्टारचं टच ऑफ तुम्हाला घ्यायचं आहे 500 ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे सॉल्ट ऑफ फॉस्फनिक ॲसिड जे संचार 40 नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे, वेगवेगळ्या नावाने आहे, ते 400 ते 500 मिली घ्या, तो स्प्रे करा. GA अँट्राकॉल डायरेक्टर नंतर तो स्प्रे तुम्हाला करायचा आहे. उलाला झिंक झालं.
त्याच्यानंतर तुम्हाला हा स्प्रे करणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस तुम्ही फोर स्ट्रोक आणि 16-11-32 देता, त्यानंतर 2 दिवसाने उलाला झिंकचा स्प्रे झाला, त्याच्यानंतर जीएचा स्प्रे झाला, फोर स्ट्रोक देताय, त्यानंतर पुढचा स्प्रे आहे टचअप 500 ग्रॅम संचार 40 400 मिली. आणि सातत्याने जसजसे पानं खराब होतील ते पानं काढत राहणं, सेंडा पिंचिंग करणं चौथ्या पाचव्या पानावर, तरच आपल्याला उत्पादन सातत्याने मिळत राहील. आणि दुधी भोपळ्यासारख्या पिकामध्ये प्रतिवेलीपासून आपल्याला दररोज 2 नग आपल्याला कसे मिळवता येतील त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. परत एकदा शेतकऱ्याकडे जातो. एक शेवटचा प्रश्न दादा तुम्हाला विचारतो. डॉक्टर किसानचं मोबाईलवर आलेले वेळापत्रक, 2 वेळापत्रकामध्ये तुमचा आज दुसरं अजून संपलं नाही, उद्या फोटो पाठवायचा 29 जूनला, त्यानंतर तिसरं वेळापत्रक येईल.
हो.
2 वेळापत्रकामध्ये तुम्हाला काय वाटलं जेणेकरून ते वेळापत्रक फॉलो करून तुमच्या दुधी भोपळ्याच्या पिकामध्ये तुम्हाला काय प्रोग्रेस वाटला, इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
चला असं आहे, आम्ही 10 दिवस आम्ही आमच्या आमच्या हिशोबाने चालू होतं, तर त्या 10 दिवसामध्ये आम्हाला असा काही विशेष रिझल्ट आला नाही. तुमचे 2 वेळापत्रक अजून ते पण संपले नाहीत. ते वेळापत्रक घेतल्यानंतर आम्हाला खूप छान रिझल्ट आलेला आहे. क्वालिटी पण आज चांगली बनलेली आहे. फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे की आपल्या साईज थोडी वाकडी झालेली आहे आणि साईज कमी आहे आणि कळी थोडी खूप जास्त होत आहे. तर एवढीच समस्या आहे, बाकी काही समस्या नाही.
पुढच्या मी आल्याबरोबर तुम्हाला सांगितलं की आपण 45-46 दिवसात प्लॉट सुरू करू शकलो, जिथं 60 दिवस लागतात.
हो. हो.
आणि 60 दिवसानंतर तुम्हाला मी आजच्या याच व्हिडिओमध्ये शब्द देतो की 60-65 दिवसाला म्हणजे पुढच्या 10 ते 15 दिवसामध्ये डेली 100 कॅरेटच्या पुढं तुमचं उत्पादन हे डेली असेल.
बरोबर.
आणि मी स्वतः पुढच्या 20 दिवसात येऊन या ठिकाणी तुम्ही घेतलेलं उत्पादन इतर शेतकऱ्यांना सांगाल. हा व्हिडिओ नक्कीच मी पुढच्या 15 ते 20 दिवसात जरूर शेतकऱ्यांसाठी देईल की जेणेकरून जे जे काही मी या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं तेच या शेतकऱ्याला वेळापत्रक दिल्यानंतर खरोखर 100-150 कॅरेट डेली निघताय का, हा व्हिडिओ लवकरच तुमच्यापर्यंत पुढच्या 15-20 दिवसामध्ये देण्याचा माझा प्रयत्न असेल. आजचा हा 28 जून 2024चा व्हिडिओ तुम्ही कदाचित 2-3 दिवसाने बघाल किंवा जुलैच्या पहिल्या तारखेला बघाल. जेव्हाही बघाल बऱ्याचशा शेतकऱ्यांची कमेंट असते की तुम्ही कोणत्या डेटला व्हिडिओ घेता, व्हिडिओ 2-3 3-3 दिवस लेट येतो, तुम्ही डेट घ्या. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तारीख घ्यायचा प्रयत्न करतोय. टोमॅटो असेल, दुधी भोपळा असेल, त्याचप्रमाणे इतर वेलवर्गीय पिकं असतील, या सगळ्या पिकांमध्ये आपल्याला जी बाजारभावाची तेजी असेल ती किती दिवस राहणार आहे, परंतु आपल्या हातात उत्पादन चांगलं मिळवण्यासाठी आपला उत्पादन खर्च कमी ठेवून चांगल्या पद्धतीने आपण शेती कशी करू शकतो, भरघोस नफा कसा मिळू शकतो, त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.